विमान वाहतुकीत करिअर करण्याची इच्छा असलेल्या तरुणांसाठी सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमी आणि सर बाळासाहेब देवरस एव्हिएशन गॅलरी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कमर्शियल पायलट लायसन्स या विषयावर विशेष सेमिनारचे आयोजन करण्यात आले आहे. हा सेमिनार 21 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता शिवाजीनगर येथील PMC metro स्टेशनजवळील एव्हिएशन अँड स्पेस म्युझियम येथे होणार आहे. या सेमिनारचे नेतृत्व यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे संस्थापक कॅप्टन नितीन बेंद्रे करणार आहेत. विमान वाहतुकीतील त्यांचा प्रदीर्घ अनुभव विद्यार्थ्यांना दिशा देणारा आणि प्रेरणादायी ठरणारा आहे. त्यांच्यासोबत संचालक रश्मी इंदुलकर आणि मुख्य ग्राउंड प्रशिक्षक कॅप्टन अतुल वास्कलेही आणि इतर वैमानिक उपस्थित राहणार असून विद्यार्थी व पालकांच्या शंकांचे निरसन या सेमिनारमध्ये होणार असल्याची माहिती नितीन बेंद्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे संचालक रश्मी इंदुलकर, यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे मुख्य ग्राउंड प्रशिक्षक कॅप्टन अतुल वास्कले आणि सर बाळासाहेब देवरस एव्हिएशन म्युझियमचे व्यवस्थापक सुजित शेंडकर उपस्थित होते. नितीन बेंद्रे म्हणाले, सेमिनारमध्ये पायलट प्रशिक्षणाची संपूर्ण प्रक्रिया, शिक्षणासाठी आवश्यक असलेले टप्पे, शैक्षणिक कर्ज सुविधा, गुंतवणूक आणि भावी उत्पन्नाच्या संधी याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले जाईल. तसेच भारतासह विदेशात पायलट म्हणून उपलब्ध असलेल्या संधीचाही आढावा घेण्यात येणार आहे. जागतिक आणि स्थानिक पातळीवरील नोकरीच्या संधीची माहिती मिळाल्याने विद्यार्थ्यांना करिअर नियोजन अधिक सोपे होणार आहे. यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीने आत्तापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना विमान वाहतुकीतील करिअरसाठी मार्गदर्शन केले आहे. या सेमिनारच्या माध्यमातून इच्छुक विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळून पायलट होण्याचे स्वप्न साकार करण्याची संधी उपलब्ध होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
आपण इथे महानगरपालिकेची बाळासाहेब देवरस एव्हिएशन गॅलरी जी नव्याने स्टार्ट झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या संधी, म्हणजे करिअरच्या वेगवेगळ्या संधी काय असतात, कशा असतात आणि हे करिअर आता खूप झपाट्याने वाढतंय. म्हणजे आता सरांनी सांगितलं की जसं की खूप सारे एअरक्राफ्टची ऑर्डर दिली, पण ते फुलफिल करण्यासाठी तेवढे पायलट्सच नाही आहेत आणि आपण किती जरी पायलट आत्ता सध्या इथून तयार झाले तरी तेवढी फुलफिल नाही होऊ शकत आहे. तर ह्या क्षेत्राबद्दलची कोणाला माहिती नाही आहे, तर ती जी माहिती होण्यासाठी प्रत्येकाने ह्या गॅलरीला आलं पाहिजे, प्रत्येकाने त्यांच्या मुलांना घेऊन आलं पाहिजे आणि ते जर घेऊन आले, फिजिकली पाहिलं की किती वेगवेगळ्या टाईपच्या करिअरच्या संधीज आहेत, की वेगवेगळ्या करिअरच्या संधीज आहेत, वेगवेगळे उपक्रम आहेत आणि इथं पण आपण की अगदी विमान कसं बनवायचं त्याच्यापासून की वेगवेगळ्या की स्पेसमध्ये ज्या संधी असतील, स्पेस एअरक्राफ्ट, त्याबद्दलचे वेगवेगळे वर्कशॉप, अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आणि वेगवेगळे सेमिनार्स इथं चालू असतात. तर प्रत्येकाला विनंती की आपण नक्कीच एव्हिएशन गॅलरीला भेट द्यावी आणि वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी व्हावे. तसंच कॉलेजनी किंवा शाळांनी त्यांच्या मुलांना इथं भेट द्यावी की त्यांची एज्युकेशनल टूर्स इथं काढावीत आणि त्याचबरोबर आम्हालाही, म्हणजे आपण कॉलेजला किंवा शाळेमध्ये जाऊन पण असे वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतो, जेणेकरून प्रत्येकजण ह्या क्षेत्राविषयी त्यांना नॉलेज येईल आणि ते ह्या क्षेत्राविषयी कुतूहल निर्माण होईल आणि ते ह्या करिअरकडे नक्कीच नक्कीच एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहतील.
त्यांना आम्ही एंड टू एंड काउन्सिलिंग आणि एंड टू एंड इन्फॉर्मेशन देतो की स्टार्ट पॉईंट काय आहे, एंड पॉईंट काय आहे, एअरलाईनमध्ये जाण्यासाठी काय, हे सगळा गायडन्स कम्प्लिटली अकॅडमीतर्फे दिला जातो. All the counselling right from the start आणि त्यांना दर स्टेजला मदत केली जाते. फॉर एक्झाम्पल, जेव्हा मुलं फ्लाईंग स्कूलला जातात, कोणत्याही भारतात असो, अमेरिकेत असो, फिलिपिन्सला असो, कुठेही असो, आम्ही त्यांना ट्रॅक करतो. हे पालकांना जमत नाही. पालकांना माहिती नसतं की मुलाला काय चॅलेंजेस येत आहेत, त्याला सोलो मिळत नाही आहे, त्याला फ्लाईंग मिळत नाही आहे. पण आम्हाला ह्या गोष्टींची माहिती असते. त्यामुळे ती माहिती पालकांपर्यंत त्यांच्या भाषेत पोचवणं, त्यांना समजवणं, हे सगळे रोल अकॅडमी प्ले करते.